तर नमस्कार शेतकरी, आज आहे पंचवीस डिसेंबर. आज जाणून घेऊ आपण टमाट्याचे बाजार भाव क- काय खुलले आपण जालना मार्केटला टमाट्याच्या हराशीमध्ये. सध्या टमाट्याची आजची आवक जास्त जास्त वाटते, तरी पण टमाट्याचे भाव जाणून घेऊ. व्हिडिओमध्ये शेवट पंधरा आणि व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करतोय.
कौन से कौन से ये अलग है, वो अलग है बॉस. तीन सौ खाली फुकट बात, आधे रेट में माल तीन सौ, हर माल तीन सौ.
तीनशे रुपये कॅरेट.
तीन सौ रुपये, तीन सौ.
मग भाव पडले का?
भाव पडले ना आज, लय माल आला ना, गरमाट वाढली ना.
मा गरमाटवाला माल जास्त येतो का?
हा,
थंडी गरमी होत दोन तीन हप्ते का?
दोन हप्त्यापासून आता गरमाट वाढायला लागली ना.
किती कॅरेट आणले आपण आज?
आपल्या गाडीवर होते सत्तेचाळीस कॅरेट.
सत्तेचाळीस कॅरेट होते का आज?
हा, काही इकडे तीनशे रुपये, काही इकडे अडीचशे रुपये, काही चारशे पर्यंत आहे.
अहो, चारशे पर्यंत विकले.
किलो कितने? कौन सा उसको रहने दो, बाद में देखिए. डेढ़ सौ दे दो, उसको डालो. ये डेढ़ सौ में आधा करो शहनाज भी. तीन सौ, तीन सौ, तीन सौ. भंडारा, भंडारा, भंडारा. तीन सौ, चार सौ खाली. सुपर माल चार सौ.
सुपर माल चारशे रुपये, हलका माल तीनशे रुपये.
सौ रुपए कैरेट टमाटर, सौ रुपए कैरेट टमाटर, सौ रुपए कैरेट टमाटर, सौ रुपए कैरेट. बोलो. कौन सा ये? डेढ़ सौ रुपए, एक सौ पचास. है ना, है ना भाई, बहुत है ये.
हलका माल आहे.
वो खाली तुम्हारा अनिस भाई, माल फटाफट उठाओ यहाँ से, जगह कम करो.
तर मित्रांनो, आज शाहू माल जो आपला जालना मार्केटला आज टमाट्याची आवक जास्त वाढली. टोटल मार्केटमध्ये टमाटे आज जास्त होते, कारण की गरमाट होती दोन दिवस, त्यामुळे टमाट्याची आवक याच- अचानक वाढली होती. आज आवक वाढल्यामुळे भाव थोडे आपले पडलेले आहे. तरी सुपर कॅरेट आपला साडेतीनशे चारशे दरम्यान विकलेला आहे व हलका माल आपला शाहू माल अडीचशे तर तीनशे साडेतीनशे दरम्यान विकलेला आहे. पण बाकी आपला वैशाली माल चारशे साडेचारशे दरम्यान विकलेला होता. बाकी भाजीपाल्याची आवक गोबी विकली आज दहा रुपये किलो. कांद्याची परिस्थिती परत रि रिवाज झाली आहे. कांदे आज विकले सुपर वीस रुपये किलो, हलका विकला दहा दहा रुपये किलोपासून सुरुवात. त्यानंतर कोथिंबीर विकली दोनशे रुपये शेकडा. त्यानंतर काकडे विकले आपले पंधरा रुपये किलो. गाजर होते आज पंधरा रुपये किलो. त्यानंतर दोडकी विकलं चोपडे दोडके चारशे रुपये कॅरेट. त्यानंतर वांगे विकले अडीचशे दोनशे रुपये कॅरेट. त्यानंतर वाटाणा विकला आपला पन्नास किलो. त्यानंतर पत्ताकोबी दहा रुपये किलो. मिरच्या होत्या पंचवीस रुपये किलो भावाच्या. त्यानंतर कारली विकल्या पन्नास रुपये. भेंडीचे मार्केट होतं आज पस्तीसशे तीस रुपये आणि बाकी आपले ग- वाल विकला चाळीस रुपये. तर मित्रांनो, नवीन आलू सुरू झाले मार्केटला. नवीन आलूची परिस्थिती चालली पंधराशे सोळाशे सतराशे रुपये नवीन आलू मार्केटमध्ये विकायला लागला. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.